नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा असली आली आमची मका. तर मका चांगली आली बरं का, पण त्या साईडला कसं झालं या थोडं आता योगा तीन सार आहेत ना, ते काय झालं पाणी न दिल्यामुळं दिलं तर बरं का पाणी, पण वेळेवर पाणी भेटलं नाही. जी काय असेल ती मोटर चालू बंद होत होत्या, त्यामुळं ती तिथं मध्येच आली. पण ती कसं झालं या तुटाक तुटाक आले झाले, पण इकडं एकदम मस्तपैकी अशी मका बसली बघा. तर माझं नियोजन काय होतं माहिती आहे का, आज लावू उद्या लावू म्हणत म्हणत लय उशीर व्हायला लागलाय लसूण लावायला. तर मी जागा बघण्यासाठी आलती रानात, म्हणलं कुठल्या ठिकाणी लावावं. तर हो का ही असं ह्या साईडला तुम्हाला दिसतंय का, ती मोकळी जागा आहे, त्याच्यात मग आपण लसूण लावावं म्हणलं. काय असेल ती ती कसं आहे माहिती आहे का, आधी कट्टा करावा लागतो, त्याच्यात परत त्याला शेणखत ती काय असेल ती टाकावं लागतं, मग त्यात थोडं मटेरियल ती टाकायचं या काय असेल ती श शेळ्यांचं पण काय लेंडे असतील ती बारीक करून ती टाकून व्यवस्थित असा ल लसूण इथं भारी येईल असं मला वाटतंय. कारण त्या साईडला आहे खडकाळ रान, खडकाळ रान असलं ना मग तिथं व्यवस्थित येत नाही, सारखं पाण्याला येत. मग इथं लावलं म्हणजे जरा वल पण धरून ठेवतंय. आता भिजवून पण चांगलं पाच सहा दिवस झालं, तर ह्या का वल आहे, वली माती म्हणून म्हणलं होतं इथंच लावावं. कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे आज करू उद्या करू, एकदा निर्णय घेतला ना केलं ना, ही करायचंच आहे आपल्याला म्हणल्यावर केलं ना होतं या, तोपर्यंत काय होत नाही. आज करणार म्हणजे करणार. आज वापा करावं म्हणते या, वापा केल्यावर ताई पण आहे त्या घरीच, ताई पण सांगतेल्या. आता काल आल्या बरं का तुळजापूरला जाऊन ती सगळं व्यवस्थित दर्शन ते झालं. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा परडे आणाय गेलतो त्यावेळेस म्हणावं असं दर्शन झालं नव्हतं. जी अंबाबाईची निर निद्रावस्थेत मूर्ती होती त्या मूर्तीचं व्यवस्थित दर्शन झालं होतं, पण जे हात म्हणजे गाभाऱ्यात जे देव होता, जे अंबाबाई होती त्या त्या देव त्या देवीचं म्हणावं असं दर्शन झालं नव्हतं. भले आम्ही लाईनीतनं दर्शन घेतलं होतं, मूक दर्शन घेतलं होतं, तरी देवी काय आम्हाला दिसली नव्हती. पण ह्या वेळेस ताई म्हणल्या इतकं छान दर्शन ती झालं, एवढं भारी वाटत होतं. तिथं वारं आलेली आहे ती किती म्हणजे मुलींच्यासुद्धा जे अंगात वारं आलं होतं ती सांगत होत्या. खरंच अंगावर काटा येतो बरं का, देवाची महिमा आपल्याला कळून येत नाही, पण ज्याची त्यालाच माहीत असतं. ज्यावेळेस वारं येतो ना भान राहत नाही, कसं काय मी बघितलंय ती झाडं खेळताना, ती मला सुद्धा वाटायचं ही काय खरं नसतं काय नसतं. म्हणजे ज्यावेळेस मी शाळेत शाळेला होती त्यावेळेस मी कुठंतरी बघितलेलं होतं, पण इकडं लग्न करून ज्यावेळेस मी इकडं आली, ज्यावेळेस बरीचशी बरं का इथं देवात देवाची लई श्रद्धा, देवावर काय असेल ती जी नितांत प्रेम ती सगळं. आता आम्हालाच बघा की पालीचा खंडोबा कुळस्वामी आहे बरं का आमचं तुळजापूरची, मग तुळजाभवानी चिंचणीला आता चिंचणीच्या पण जत्रा चालू होते, आम्हाला पण जावं लागतं इथून. आमचं म्हणजे कसं आहे ठरलं आहे बरं का, आम्ही पण जाणार आहे.
जाणार आहे म्हणपेक्षा ती जावंच लागतं, कारण आम्हाला ही सासू सासऱ्यापासनं चालत आले जी कृष्णाबाईवर भूती ती टाकायची ती म्हणजे जी काय खारवांग ती असतं. आता बघा की मंगळवारीच सवासणे पण आहे ते सगळंच आहे आणि त्या दिवशी पण आपल्याला नागदेवं करावं लागते. तर ते नागदेवं करून वरण भात भाजी खंडोबाला भरीत रोडगा ही लागतो. तुम्हाला तर माहीतच आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. आम्हाला कुलस्वामी पालीचा खंडोबा असल्यामुळं आता जत्रा चालू म्हणजे आ आहे बरं का, पण मला एवढं त्यातलं माहीत नाही. जे काय असेल ते त्याला माहीत आहे, त्यामुळं त्यांनाच मी काय असेल ती विचारते. आता जात नव्हतं का नाही काय माहीत नाही बरं का, पण घरचं पण जे काय सवासण्या पाच परडीचा कार्यक्रम ती मंगळवारी ठरवला आहे, ती काय विचारले बरं का त्यांनी, म्हणजे ताईच्या गुरूंना विचारल्यामुळं ती त्या दिवशी करायचं आहे. कामाला जाय आधी म्हणलं मोटर चालू करा, राहिलेलं तीन सारं भिजवून घ्यावं. पण काय करता, सकाळ सकाळ आलो तरी लाईट नाही हवा, हिरीवर आलो या. हो
काय
आज त्यांनी लय वैतागले तर मला म्हणते तर कामाला पण जावा, घरचं पण करा, तू काय करते, त्यांचा प्रश्न पडलाय. होय वा, आव शरडास नेऊया घ्यावं, थांबा गे, अव एकट्यानं होत नसतं, थांबा.
काय झालंय ग? घेऊन ये.
मी तिकडं हाका मारते इथं येऊन तुम्ही सारा मोडा लागलाय वी, आपल्याला तर काय जमत नाही.
ये लय हाय त्यामुळं.
हाय काय मी लय कामाचे म्हणून बर. आज काय नाही, सकाळी उठल्यापासून चालू आहे बघा. काय त्यांच्या डोक्यात ऐकून नसताव, पण त्याने मला म्हणलं होतं बरं का मोटर चालू कर आणि भिजव, पण माझ्यावरनं भिजवणं झालं नाही म्हणून थोडं नाराज आहे. तर कारण मला मग काय म्हणते तर बाहेर एकतर कामाला जायचं असतं, तिथनं येतं थकून भागून माणूस, तुम्हाला कळत नाही काय नाही, बॉक्स पॅकिंग उशीर लागतो.
मम्मी जाऊ का मी खाली ग? खाली जाऊ का मी?
नको तू खाली, तू कुठं खाली जाते, नको तिथं ह्योक हे काय आहे तिथं, ती पाण्याची शे चार आहे, नको जाऊ, पप्पा येते तर.
जाऊ दे.
हो
होय, पाणी आहे, पाणी पाणी.
जास्त काढा, मी नेते वाटली. उठली बाई लगा स्वतःला ह्यो का केवढं बारकं घेतलं या आणि ह्यो का चालू आहे तिचं. मला म्हणती मम्मी माझी मी पाठराला टाकणार आहे. होय का ताई? ऐ बरे ऐ होय का, कुठं कुठं घेऊन चालली हाय का घरला?
खाल्ला.
टायमिंग बदलायचं होतं की.
आणि कुणाला टाकणार
पाटला.
पठाराला? तर ह्याने दिले ते बघा शौर्या काढून, त्यांना आलाय फोन. ठप्पा पडला काय? घे मग उचलून चल. हाय काय ताईला पण शेतीची आवड आहे व. कसं आहे माहित आहे का, तिच्या पप्पाला म्हणले तिला पण लय आवड आहे शेळ्यांचं, ती लय याडव कोंबड्यांचं बारके बारके. तर हो का एवढा कवळा काढून ठेवला इकडं काय नेम्या मला घे म्हणून मागं लागले तर हो का. आणि आपण गेलो फिरीकडं अजून, म्हणलं अजून एकदा जाऊन येतो, मोटर काय चालू होईना. आव ठप्पा निघला याल तर पण निघलं काय? आणि तुला मी बांधून दिलं की, आणि तू कसं सोडलं त्याला? हा निघलं काय? बांधायला आपण काय आणलं नाही मित्रांनो. ह्या का हे मी काय केलं तर ह्या यालतारात तिला आपलं बांधून दिलतं, पण तिनं काय केलं कोणास ठाऊक,
असंच
असं असं केलं ती निघलं वय. काढले पण त्यांनी, जुळवाय पण त्यांनीच लागले तर या. आता तुम्ही म्हणचाल तुमच्या दाजीला लयच काम सांगते, पण आता काय करायचं, ते आहे त्या मोठ्या शेवऱ्या, मग जुळवून तर द्या म्हणलं, माझी मी घेऊन जाईन. आता निमे निमे केले त्या इरादा दुसरा आहे काय गे, निमे त्यांनी घ्यायच्या निम्या म्या घ्यायच्या. होय असं काय आहे काय?
ये की उचलून काय काम करतीय?
हाय का माझ्या कामात करता काय सारखं तीनदा.
काय काम करत नाही आणि काय नाही.
हम्म
घे उचलून आणि चला.
चला ए चलताय, लाईट नाही गेली वाटतं लाईट पण.
लाईट पण गेली. नाही.
चला आता घरी जायचं, बाकीच काम. टाकले बघा शहरात शरडासनी खायला, तर लागले शिळी पण खायला. इथं ताय बसली शेंगा संग खेळायला योगा. हे हे असं खेळायला पाहिजे का? हे होय. <laughs> तर काल बघा परडी उजवून आणली, सगळं झालं, पण आता मंगळवारी सवासण्यात ठेवले, म्हणजे ते दिवस ठरवलाय त्या दिवशी सवासण्या ती सगळं काय असेल ती पाच परड्या ती त्या दिवशी ही करायची त्या. आणि त्या दिवशीच काय झालं, शेळव्याला म्हणजे निवदा ती नागदिवा इथं मामींचा फोन आता झालता, ई म्हणत होत्या, पण म्हणलं मामी थोडी अडचण आहे, घरचं पण सगळं करायचं आहे की सवासण्या ती आहे त्या, मग काय करू, तर सकाळ उठून ये म्हणल्या. त्या दिवशी तुझे घरचं हे म्हणल्यावर तसं काय करू नको म्हणल्या, यायचं झालं तर उद्या म्हणजे निवदाच्या सकाळ उठून ये, म्हणजे बुधवारी इथनं मला जावं लागणार आहे. तर ताया शेळव्याला जायचं आहे,
मला गाड्यातलं
काय करायचंय?
गाड्यात
गळ्यातलं घ्यायचं आहे काय?
हम्म
बर. तर ताईला पण आधीच उत्सुकता लागली होती, कारण ती आजीवर लय जीव आहे ताईचा. गेली ना आजी आजी करते ती, गेली म्हणजे आहे ना.
आजी आजी आजी
तर जायचं आहे बरं का, पण घरचं झाल्याशिवाय नाही. आणि कुठे गेलं गं ह्याने?
आजी.
घर आता घरातच होतं, चालले तर त्यांचं पण आवरायला लागले. तर मला म्हणलं जा, मामीनं अगोदरच त्यांना सांगितलं होतं, तर जा म्हणले, तर पण लय दिवस थांबू नको, काय असेल ते दोन तीन दिवस.